गाडी क्रमांक या मैदानातला तेहतीस सुटला आणि एक बाद झाला आणि तिघांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे तीन नंबरवरती गाडी पळते काळेवाडीकरांची, चार नंबरवरती आहे दिडवागवाडीकर आणि पाच नंबरवरती गाडी पळते फलटणकरांची. अतिशय सुंदर आणि बाजी कुणी मारली, आड्याला होता बुधाचा सागर आणि पड्याला होता माळशिरसचा तुषार. लढत झाली दोघांच्या मध्ये, निकाल गेला कॅमेरामनकडं. घ्या मागा चौतीस लावून घ्या, चौतीस माग लावून घ्यायचंय. लढत झाली दोघांच्या मध्ये, बैलही पळणारे होते आणि ड्रायव्हर सुद्धा चलाक होते आणि शेवटच्या क्षणी ड्रायव्हरचा चलाकपणा कामी आला आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय गुरुदेव दत्त प्रसन्न पैलवान लवान ग्रुप काळेवाडी ललगुण प्रवीण काळे काळेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सागर ड्रायव्हर बुतकरांचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा चौतीस लावून घ्या. एकला समर्थ किसन सरगर.